श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की दीप अमावस्येला मुलांचे औक्षण का करतात आणि ते औक्षण कसे करावे, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ते प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी प्रगती करावी, आयुष्यामध्ये नवीन उंची गाठावी. तर मग आपल्या मुलांचे संरक्षण करण्यासाठी आपण त्यांना औक्षण करत असतो, ओवाळत असतो, त्यांची नजरदोष काढून टाकत असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशीसुद्धा मुलांचे औक्षण आपल्याला असेच करायचे आहे. तर ही आषाढी दीप अमावस्या आहे. या दीप अमावस्येला मुलांचे औक्षण करण्याची पद्धत आहे. ही पद्धत का आहे तर त्याविषयी एक कथा आहे. ही कथा कृष्ण कथेमध्ये तुम्हाला सांगण्यात येते. तर जेव्हा श्रीकृष्ण आपल्या यशोदा मातेकडे होते तेव्हा तिथे नदी यमुना होती. त्या यमुना नदीमध्ये कालिया नाग हा राहायचा. तो कालिया नाग त्या यमुना नदीमध्ये राहत असल्यामुळे त्यांनी ते पूर्ण नदी विषारी करून टाकली होती. जो कोणताही प्राणी त्या नदीचे पाणी पिईल तो लगेच मृत्यूला गाठायचा, कारण त्याचे विषच असे भयंकर होते. मग त्या नदीतून अनेक गायी अशा होत्या की त्या पाणी प्यायच्या. मग जसं जशा त्या पाणी प्यायच्या तसं तशा गायींची संख्या तिथे कमी व्हायला लागली होती आणि गायींचा मृत्यू व्हायला लागला होता. त्या नदीजवळ कोणीही भटकत नसत. त्या नदीला विषारी नदी असे मानायचे. म्हणून आपल्या श्रीकृष्णांनी त्या कालिया नागाच्या फणावर बसून त्याला मारून टाकले आणि संपूर्ण लोकांना, पूर्ण जनतेला त्या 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 त्रासापासून मुक्तता केली. आणि तो जो त्या नदीचे जे पाणी होते ते स्वच्छ सुंदर त्या सगळ्या लोकांसाठी उपलब्ध करून दिले. आणि म्हणूनच त्या दिवशी जेव्हा श्रीकृष्ण गोकुळामध्ये आले तेव्हा तेथील पूर्ण तिथल्या ज्या जेवढ्या गवळणी होत्या त्या सर्वांनी श्रीकृष्णांची दिव्याने ओवाळणी केली आणि त्यांच्यातील श्रीकृष्णांची ओवाळणी केली, त्यांचे औक्षण केले. आणि त्या दिवसा आणि त्या दिवसापासून श्रीकृष्णाप्रमाणेच आपल्या मुलांनासुद्धा शौर्य धैर्य मिळावे, त्याचप्रमाणे आपले मुलं दीर्घायुषी व्हावे, मुलांची त्रासापासून मुक्तता व्हावी अशी कहाणी पडली. आणि तो दिवस होता गटारी अमावस्येचा, म्हणजेच आषाढ अमावस्येचा दिवस होता. म्हणून त्या दिवसापासून दीपांची पूजा करण्याची आणि आपल्या घरातले जे मुलं असतात त्या मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. तर आपल्याला आपल्या मुलांचे औक्षण कसे करायचे आहे, तर त्या दिवशी पूर्वेकडे आपल्या मुलांना तोंड करून बसवायचे आहे. त्यासाठी एक पाट टाकावा आणि आपल्या मुलांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला येईल असे बसावे. चुकूनही उत्तर किंवा दक्षिणेला त्यांचे तोंड येईल असे बसू नये. त्यानंतर आपल्याला एक संध्यापात्र घ्यायचे आहे आणि त्या संध्यापात्रामध्ये कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. तो कणकेचा दिवा बनवताना त्या कणकेमध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि मग दिवा बनवावा. त्या दिव्यामध्ये थोडंसं तूप टाकून मगच त्यांनी आपल्या मुलांना ओवाळावे. आणि ओवाळताना तुम्हाला मुलांना औक्षण जसे करतो तसा टीका लावायचा आहे, अक्षदा लावायची आहे आणि त्यांना ओवाळणी करायची आहे.
आणि मनापासून त्यांचे नजरदोष, संकटे, विघ्न, इडापिडा दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आणि आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, श्रीकृष्ण परामणे शौर्य आणि धैर्य धैर्य मिळावे अशी प्रार्थना करून आपल्या मुलांचे त्या दिवशी औक्षण करायचे आहे. अशा प्रकारे दीप अमावस्येला मुलांचे औक्षण का करतात आणि ते कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.